श्यामपेक्षा दुप्पट आहे, तर दोघांच्या वयांची बेरीज साठ असेल तर श्यामचे वय किती? सिंपल आणि सरळ टिप्स आहे. आधी राजू लिहून घ्यायचा, मग नंतर श्याम. काय म्हणत आहे आपला? राजूचे वय श्यामपेक्षा दुप्पट आहे. राजूचे वय किती आहे आणि श्यामचे वय किती आहे? राजूपेक्षा श्यामचे वय किती आहे? दुप्पट आहे. श्यामपेक्षा दुप्पट आहे राजूचे, म्हणजे राजू दोन आणि श्याम एक, असा हा प्रमाण निघत असते. आणि या दोघांच्या वयाची बेरीज, दोघांची बेरीज म्हटलं की या दोघांची बेरीज करायची. या दोघांची बेरीज किती आहे? तीन आहे. पण प्रश्न काय म्हणते? तीन नाही आहे, किती आहे? साठ आहे. मग साठ, तीन पेक्षा साठ किती मोठी आहे? किती पटीने मोठी आहे? तीन पेक्षा हे वीस पटीने मोठी आहे. मग जर वीस पटीने जर त्यांची वयाची बेरीज असेल तर आपल्याला विचारत काय? श्यामचे वय. श्यामचे वय किती आहे? एक आहे म्हणते. एक आहे का श्यामचे वय? नाही. मग किती? वीस पट मोठी पाहिजे. मग वीस पट म्हणजे किती? वीस. म्हणजे श्यामचे वय किती आहे? वीस आहे.